Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Sandip Sir Academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण 11 नोव्हेंबरसाठी जे काही चालू घडामोडीवर महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत, म्हणजे जे काही मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये कंप्लीट करणार आहोत. त्यामुळे आपल्या या व्हिडिओ सेशनला स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पाहायचे. त्याच प्रकारे मित्रांनो, तुम्ही जर अजून देखील आपलं स्टडी विथ संदीप सर हे ॲप जर इन्स्टॉल केलं नसेल तर हे ॲप गुगल प्ले स्टोअरवर जाऊन लगेच इन्स्टॉल करा. चला तर मग जास्त टाइमपास न करता आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. पहा मित्रांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे, फुटबॉलमधील त्यांच्या सेवेबद्दल इंग्लंडचे राजा चार्ल्स तिसरे यांनी कोणत्या खेळाडूला नाईट सर ही पदवी दिली आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, डेव्हिड बेकहम. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर्वात आधी लक्षात घ्यायचे की माजी फुटबॉलपटू डेव्हिड बेकहम यांना फुटबॉलमधील त्यांच्या सेवेबद्दल इंग्लंडचे राजा चार्ल्स तिसरे यांनी नाईट सर ही पदवी दिली आहे. लक्षात घ्यायचं मित्रांनो, ही पदवी त्यांना क्रीडा आणि धर्मदाय क्षेत्रात उल्लेखनीय योगदानात दिल्याबद्दल त्यांना हा सन्मान या ठिकाणी देण्यात आला आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत डिसेंबर 2025 मध्ये कोणत्या देशातून 8 चित्ते भारतात आणले जातील? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी, बोत्सवाना. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. डिसेंबर 2025च्या तिसऱ्या आठवड्यात बोत्सवानाचे 8 चित्ते भारतात येतील. लक्षात घ्यायचं मित्रांनो की बोत्सवानामध्ये क्वारंटाईन केल्यानंतर हे बिबटे मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानात सोडले जातील. प्रोजेक्ट चित्ता हा 17 सप्टेंबर 2022 रोजी अधिकृतपणे सुरू झाला होता. त्याच प्रकारे मित्रांनो, नामिबियामधून 8 चित्ते 2022 मध्ये भारतात आणली गेली. त्यानंतर आफ्रिकेतून 12 चित्ते हे 2023 मध्ये भारतात आणली गेली आणि त्यामुळे आता सध्याला भारतात एकूण जी काही चित्त्यांची संख्या आहे मित्रांनो ही 27 आहे. त्यामध्ये आपले जे काही बोत्सवानाचे 8 चित्ते आहेत हे देखील प्लस केले आहेत. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. भारताने मेलिसा चक्रीवादळामुळे प्रभावित झालेल्या कोणत्या देशांना मानवतावादी मदत पाठवली? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, वरील दोन्ही. म्हणजे कोणकोणते मित्रांनो, तर जमायका आणि क्युबो. बघा, याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. मेलिसा चक्रीवादळानंतर पुनर्प्राप्ती प्रयत्नांना गती देण्यासाठी भारताने जमायका आणि क्युबो या दोन देशांना या ठिकाणी मानवतावादी मदत पाठवली आहे. चला पाहूया पुढील प्रश्न. बोईता बंदना हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, ओडिसा या राज्यात. चला पाहूया पुढील प्रश्न. कोणत्या राज्य सरकारने अधिकृतपणे रोहू या मासाला राज्य मासा म्हणून घोषित केले आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, पंजाब या राज्याने. बघा, मत्स्यपालन आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी पंजाबने रोहू हे राज्य मत्स्यपालन म्हणून या ठिकाणी घोषित केले आहे. ही घोषणा पंजाबचे पशुसंवर्धन, दुग्ध विकास आणि मत्स्य व्यवसाय मंत्री गुरमीत सिंग खुदियान यांनी केली आहे. लक्षात घ्यायचं मित्रांनो की पंजाबमध्ये सध्या 43,683 एकर जमिनीवर मत्स्यपालन हे केले जाते, ज्यातून दरवर्षी 42,353 लाख मेट्रिक टन मासे यांचे उत्पादन घेतले जाते, ज्यामध्ये रोहूचे 21.18% योगदान असते. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. World Justice Project Rule of Law Index 2025 मध्ये भारताने कोणता क्रमांक मिळवला आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी 86वा. बघा, याविषयी माहिती घेऊया मित्रांनो. तर World Justice Project Rule of Law Index 2025 मध्ये भारताला 86वा क्रमांक मिळाला आहे. मागील वर्षीच्या तुलनेत मित्रांनो भारताचे जे काही स्थान आहे हे 6 अंकांनी खाली घसरले आहे. म्हणजे मागील वर्षी म्हणजे 2024 मध्ये भारताचा जो काही क्रमांक होता हा 79वा होता. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. शैफाली वर्मा यांना कोणत्या राज्याच्या महिला आयोगाची 2026 साठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी हरियाणा या राज्याची. बघा मित्रांनो, लक्षात घ्यायचंय की याचा जो काही उद्देश काय असणार आहे, तर महिलांमध्ये क्रीडेला प्रोत्साहन देणे, नशामुक्त जीवनशैलीचा प्रचार करणे, लैंगिक समानता आणि महिला सशक्तीकरण वाढवणे. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. नोव्हेंबर 2025 मध्ये 1 लाख कलाकृती असलेले जगातील सर्वात मोठे पुरातत्व संग्रहालय म्हणजे ग्रँड इजिप्शियन संग्रहालय चे कोणत्या देशात उद्घाटन करण्यात आले? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी इजिप्त या देशामध्ये. बघा मित्रांनो, लक्षात घ्यायचंय की हे संग्रहालय गिजाच्या ग्रेट पिरॅमिड जवळ आहे आणि बहुतेकदा प्राचीन इजिप्शियन संस्कृतीला समर्पित जगातील सर्वात मोठे संग्रहालय म्हणून याला ओळखले जाते. स्थान कोणतं आहे मित्रांनो? तर कैरोजवळ गिजाच्या ग्रेट पिरॅमिड जवळ. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. राष्ट्रीय शिक्षण दिवस कधी साजरा केला जातो? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी 11 नोव्हेंबर रोजी. बघा, लक्षात घ्यायचे की 11 नोव्हेंबरला राष्ट्रीय शिक्षक दिन हा साजरा करण्याची तारीख आहे. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की मौलाना अब्दुल कलाम आझाद हे स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री आणि शिक्षण तज्ज्ञ होते. हा दिवस साजरा करण्याचा उद्देश काय आहे मित्रांनो? तर भारताची शिक्षण प्रणाली घडवण्यासाठी त्यांचे योगदान आणि शिक्षण क्षेत्रातील त्यांचे महत्त्व अधोरेखित करणे हा या दिवसाचा उद्देश आहे. चला पाहूया पुढील प्रश्न. मणिपूरमध्ये साजरा होणारा चवांगकूट हा कापणीचा सण प्रामुख्याने कोणत्या समुदायाद्वारे साजरा केला जातो? ओके मित्रांनो, वन्स अगेन, बघा, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी, चीन, कुकी आणि मिझो. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मणिपूरमधील चीन, कुकी, मिझो समुदायांनी 1 नोव्हेंबर रोजी कापणीनंतरचा उत्सव चवांकूट साजरा केला, जो कापणीच्या हंगामाच्या समाप्तीचं प्रतीक होता. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की चवांकूट उत्सव हा मणिपूरमधील कुकी, चीन व मिझो गटांच्या विविध जमातींचा वार्षिक कापणी उत्सव आहे. त्याच प्रकारे मित्रांनो, हा सण चांगल्या पिकासाठी देवाचे आभार मानण्याचे आणि निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचे प्रतीक आहे. चला पाहूया पुढील प्रश्न. नोव्हेंबर 2025 मध्ये भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांना कोणत्या संस्थेने प्रतिष्ठित माजी विद्यार्थी पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन डी, IIT कानपूरने. बघा, या ठिकाणी लक्षात घ्यायचे की IIT कानपूरच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त त्या समारंभामध्ये हा पुरस्कार यांना प्रदान करण्यात आला. ज्ञानेश कुमार यांनी 1985 मध्ये IIT Kanpur येथून सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये बीटेक ही पदवी मिळवली होती, त्यामुळे त्यांना हा पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आला. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. नोव्हेंबर 2025 मध्ये हैदराबाद येथील संरक्षण संशोधन आणि विकास प्रयोगशाळेचे नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, अखंती राजू. बघा, या ठिकाणी लक्षात घ्यायचे की संरक्षण संशोधन आणि विकास प्रयोगशाळा हैदराबाद ही भारताच्या संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेची एक प्रमुख आणि प्रतिष्ठित प्रयोगशाळा आहे. स्थापना कधी झालेली मित्रांनो याची? तर जून 1961 मध्ये आणि मुख्यालय हे हैदराबाद येथे आहे. ओके, बघा मित्रांनो, 11 नोव्हेंबरसाठी जे काही चालू घडामोडीवर महत्वपूर्ण प्रश्न होते ते आपण आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये कंप्लीट केलेले आहेत. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत देखील शेअर करून द्या. ओके, चला तर मग मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत. Thanks for watching this video friends.